पुरात वाहून गेलेल्या व्यक्तीचा मृतदेह बहात्तर तासांनी सापडला. पोलीस प्रशासन आणि एनडीआरएफ रेस्क्यू टीमची दोन दिवस शोध मोहीम. पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानं सोमवारी नातेवाईकांच्या निदर्शनास आला मृतदेह. खटाव तालुक्यातील Ambvade Goregaon रस्त्यावर असणाऱ्या येरळा नदीच्या पुलावरून पुराच्या पाण्यात रस्ता ओलांडत असताना सुरेश रघुनाथ गायकवाड, राहणार Ambvade, तालुका खटाव ही व्यक्ती शनिवारी सहा वाजेच्या सुमारास वाहून गेली होती. रविवारी दिवसभर पोलीस प्रशासन तसेच गोरेगाव, Ambvade, Kadamwadi युवकांनी आणि एनडीआरएफच्या रेस्क्यू टीमनं दोन ते तीन किलोमीटर अडचणीच्या ठिकाणी जाऊन शोध मोहीम सुरू ठेवली होती, परंतु मृतदेह काही सापडला नाही. मात्र सोमवारी सकाळी दहा वाजता कदमवाडीच्या शिवारात झाडाझुडपांच्या ठिकाणी मृतदेह अडकलेला नातेवाईकांच्या निदर्शनास आला. तातडीनं पोलीस प्रशासनाला कळवल्यानंतर दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत प्रशासनानं मृतदेह बाहेर काढला आणि नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अशा तऱ्हेनं बहात्तर तासांनी मृतदेह शोध कार्यास यश आले. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, पोलीस हवालदार शिवाजी खाडे, महेश काटकर, गणेश शिरकुले, कुंडलिक कटरे, किरण चव्हाण, गोरेगाव आणि Ambvade येथील पोलीस पाटील यांनी अथक तपास मोहीम सुरू ठेवली होती.
हा दिनांक एक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास गोरेगाव ते Ambvade या जाणाऱ्या पुलावरून येरळा मध्यम प्रकल्पाचं ओव्हरफ्लो झाल्यामुळे जे काय पा पूर आला होता आणि अतिवृष्टीमुळे, तर त्या पुराच्या पाण्यामध्ये गोरेगाववरून निम निम Ambvadeकडे येणारे Ambvade येथील रहिवासी इसम सुरेश रघुनाथ गायकवाड, वय सत्तेचाळीस वर्ष, हे पाण्याबरोबर वाहून गेले होते. तर आम्हाला ही घटना घडल्याबरोबरच आमच्या पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल शिवाजी खाडे, गणेश शिरकोळे आणि पोलीस कॉन्स्टेबल कुंडलिक कटरे, त्याचबरोबर बीट अंमलदार महेश काटकर आणि काळभोर मॅडम यांनी सर्वांनी त्या ठिकाणी त्वरित धाव घेतली. एन डी आर एफ टीमला पाचारण करण्यात आलं आणि तत्पूर्वी देखील आम्ही सर्वत्र प्रशासनातर्फे अलर्ट करत होतो लोकांना की अतिवृष्टी आहे, जीव धोक्यात घालू नये अथवा कुणीही पाण्यामध्ये अविचारीपणे घुसून आपल्या संकट ओढवून घेऊ नये. परंतु ही एक दुर्दैवी घटना घडली. त्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही बहात्तर तास सातत्याने एन डी आर एफ टीमने महसूल आणि जलसिंचन विभागाशी यांच्याशी समन्वय साधत आमच्या पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल शिवाजी खाडे यांनी ड्रोन द्वारे पाच किलोमीटरचा परि परि परिसर किंवा नदीचा प्रवाह सर्च करून बॉडीचा शोध घेतला. आज रोजी मयत इसम नामे सुरेश रघुनाथ सुरेश रघुनाथ
गायकवाड सुरेश रघुनाथ गायकवाड
सुरेश रघुनाथ गायकवाड यांचा मृतदेह हा कदमवाडी कदमवाडी शिवारामध्ये वेड्या बाबळीत म्हणजे नदीच्या किनारी बाबळीमध्ये अडकलेला मिळून आलेला आहे. बॉडीवरती इन्क्वेस्ट पंचनामा करून पी एम करून अंत्यविधीसाठी नाते कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलेला आहे. पुढील तपास बीट अंमलदार महेश काटकर हे करत आहेत.
अच्छा.
ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे. मी आपल्यामार्फत इतरांना एक कळकळीचे आवाहन विनंती करू इच्छितो की सध्या अतिवृष्टी किंवा अचानक ढग ढगफुटीसारखे प्रकार घडत आहेत. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. आपला अविचारीपणे किंवा कुठलाही आतताईपणा करून किंवा अनावश्यक धाडस करून जीव धोक्यात घालू नये. सर्वांनी काळजी घ्यावी, सतर्क राहावे, दक्ष राहावे, सजग राहावे आणि सुखी राहावे.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.